जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मोसम कृषी खाजगी मार्केट नळकेस रोड कुपखेडा. नळकेस रोड कुपखेडा येथील लाईव्हमध्ये कांदा लिलाव. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या लिलावाची माहिती भेटली पाहिजे. चला तर सुरू करूया. मोसम कृषी खाजगी मार्केट नळकेस रोड कुपखेडा, तालुका बागलान, जिल्हा नाशिक येथील लाईव्हमध्ये कांदा लिलाव. येथील लिलाव हे मोकळ्या कांद्याचे लिलाव असतात. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव नळकेस रोड.
अडतीस रुपये, अडतीस पन्नास रुपये, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस, चार हजार रुपये, चार हजार एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस एक्केचाळीस पच्चीस रुपये, एक्केचाळीस तीस रुपये, तीस पन्नास रुपये, पन्नास पंचावन्न पंचावन्न साठ रुपये, साठ एक साठ बासष्ट रुपये, बासष्ट एक बासष्ट दोन बासष्ट रुपये तीन हर्षल.
एकोणचाळीस
चलो बोलो, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार पचास रुपये, पचास पंचावन्न रुपये, पंचावन्न एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस पाच रुपये, एक्केचाळीस बेचाळीस रुपये, बेचाळीस एक बेचाळीस दोन बेचाळीस तीन दत्तू काका.
एक्केचाळीसशे बेचाळीसशे. दत्तू काकांना फोटो येऊ दे भाऊ.
चलो बोलो,
अडतीस
अडतीस रुपये, अडतीस एक अडतीस पचास पंचावन्न रुपये, पंचावन्न साठ बावीस पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद नव्वद एक नव्वद दोन नव्वद एक नव्वद दोन नव्वद तीन आठशे अरे आरती.
अडतीस पन्नास एकोणचाळीस लावले
चलो बोलो, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस पाच रुपये, एकोणचाळीस पाच दस रुपये, दस पंधरा रुपये, पच्चीस रुपये, पच्चीस तीस रुपया, पंचावन्न रुपये, पंचावन्न एक पंचावन्न साठ रुपये, साठ एक साठ दोन ऐंशी रुपये, ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी एक पंच्याऐंशी दोन पंच्याऐंशी तीन समर्थ.
एकोणचाळीस पन्नास.
चलो बोलो, एकोणचाळीस पचास रुपये, पचास एक पचास पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, ऐंशी पंच्याऐंशी नव्वद नव्वद एक नव्वद दोन एकोणचाळीस नव्वद नव्वद पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव पंच्याण्णव रुपये तीन चार हजार रुपये, चार हजार पाच रुपये, पाच दस दस पंधरा पंधरा एक पंधरा वीस रुपया, पच्चीस तीस तीस रुपये, तीस एक तीस दोन तीस रुपये तीन समर्थ.
चार चार हजार दहा
चलो बोलो, सदोतीस ऐंशी रुपये, ऐंशी अडतीस रुपये, अडतीस पाच रुपये, पचास रुपया, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस पाच रुपये, पन्नास रुपया, पंचावन्न रुपये, पंचावन्न एक साठ रुपये, साठ एक साठ दोन बासष्ट रुपये, बासष्ट सत्तर सत्तर एक सत्तर ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद नव्वद एक नव्वद दोन नव्वद एक नव्वद दोन नव्वद तीन समर्थ.
सदतीसशे चार हजार रुपया.
चलो बोलो, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार चार हजार पाच रुपये, पचास रुपये, पचास पंचावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ बासष्ट बासष्ट सत्तर सत्तर पंच्याहत्तर ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी नव्वद नव्वद पंच्याण्णव एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस एक एक्केचाळीस दोन एक्केचाळीस रुपये तीन नेहा.
पाच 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 पचास पचपन ऐंशी नव्वद पंच्याण्णव.
चला पुढे या. Same quality. चार हजार.
चलो बोलो, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार पाच रुपये, पाच एक पाच दोन पाच दस पच्चीस पच्चीस पंचावन्न साठ साठ बासष्ट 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 सत्तर
पंचावन्न पंचावन्न
सत्तर ऐंशी
सत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर ऐंशी ऐंशी एक ऐंशी दोन पंच्याऐंशी नव्वद नव्वद पंच्याण्णव पंच्याण्णव एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस एक एक्केचाळीस दोन एक्केचाळीस रुपये तीन नेहा.
नव्वद. लावा नाही बी शेड एक ऐंशी एक दोन लावा घरात वाढवून जातील ना त्यांचे दोन्ही भाऊ आहेत.
चलो बोलो,
चार हजार
चार हजार रुपया.
चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार पंचावन्न रुपये, पंचावन्न पंचावन्न साठ साठ एक साठ बासष्ट नव्वद नव्वद पंच नव्वद एक नव्वद
पंचावन्न ऐंशी नव्वद
एक्केचाळीस रुपया.
एक्केचाळीस रुपया, एक्केचाळीस आणि पाच पाच दस पंधरा पंधरा वीस वीस पच्चीस तीस रुपये, तीस एक तीस दोन पस्तीस पस्तीस एक पस्तीस दोन एक्केचाळीस पस्तीस चाळीस रुपये, चाळीस एक चाळीस दोन पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपया, पन्नास एक पन्नास दोन एक्केचाळीस पन्नास तीन बालाजी.
दस वीस तीस करू का पन्नास.
चलो बोलो.
अडतीस पन्नास एकोणचाळीस रे.
अडतीस रुपये, अडतीस पन्नास रुपये, एक्केचाळीस सौ, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार, चार हजार पाच रुपये, पाच दस रुपये, पंधरा वीस पच्चीस पच्चीस तीस तीस पस्तीस पस्तीस एक चाळीस रुपये, चाळीस पंचेचाळीस पन्नास पन्नास एक पन्नास दोन पंचावन्न पंचावन्न साठ रुपये, साठ एक साठ दोन साठ पैसष्ट पैसष्ट सत्तर सत्तर पंच्याहत्तर ऐंशी ऐंशी दोन जागावर ऐंशी चार हजार पन्नास रुपये, पन्नास एक कितना पन्नास एक्केचाळीस पन्नास रुपये, एक्केचाळीस पन्नास पंचावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, साठ पैसष्ट पैसष्ट सत्तर सत्तर एक सत्तर दोन एक्केचाळीस सत्तर एक सत्तर दोन चार हजार पाच रुपया पाच रुपये पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर पंच्याहत्तर एक पंच्याहत्तर दोन ऐंशी ऐंशी एक ऐंशी दोन ऐंशी रुपये तीन समर्थ.
पाच पाच तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास साठ पैंसठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पन्नास पन्नास एक्केचाळीस पन्नास पंचावन्न साठ पैंसठ सत्तर पंच्याहत्तर चार हजार
चलो बोलो चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार पन्नास एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस पन्नास रुपये, एक्केचाळीस पन्नास पंचावन्न पंचावन्न एक पंचावन्न दोन एक्केचाळीस पंचावन्न तीन चार हजार रुपये, चार हजार पाच रुपये, पाच एक पाच दोन चार हजार दस दस पच्चीस पच्चीस एक पच्चीस तीस रुपये तीस पस्तीस पचास पचास पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर ऐंशी नव्वद नव्वद एक नव्वद पंच्याण्णव एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस पाच पाच रुपये पाच एक पाच दस रुपया पंधरा पंधरा एक पंधरा वीस रुपया वीस पच्चीस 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 एक पच्चीस दोन पच्चीस एक पच्चीस दोन पच्चीस रुपया तीस तीस एक तीस दोन पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस एक पंचेचाळीस पंचेचाळीस पन्नास पन्नास एक पन्नास दोन पन्नास रुपये तीन दत्तू काका.
पन्नास पंच्याहत्तर एक्केचाळीस पाच पच्चीस पंचेचाळीस पचास पंच्याहत्तर ऐंशी एक्केचाळीस दस वीस शेतकरीचा चेहरा दाखवा बा, शेतकरीचा चेहरा. तीस चाळीस घेत नाही.